गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जाऊ, आनंदाचा जाऊ, भरभराटीचा जाऊ मैत्रिणींनो. आणि माझं किचनमध्ये मैत्रिणी इकडं टाकली मैत्रिणींनो शेवग्याची शेंग छानपैकी काळ्या मसाल्यातली झणझणीत. आणि इकडं केली दाल फ्राय केलाय, इकडं भात लावलाय मैत्रिणींनो. आणि इतकं आभाळ भरून आले ना, नुसतं गच्च भरले आभाळ. आता थोड्या वेळाने येईलच पाऊस, खूप आभाळ आले. आणि हे मी ते राशी भरून ठेवते ना मैत्रिणींनो घरामध्ये, तुम्ही पण भरून ठेवत जा मैत्रिणींनो. ज्वारी, गहू, धने, तांदूळ. आणि ह्याला ह्या भरल्या होत्या, ह्याला जाळी लागली आहे. आता हे धुवून ठेवले मैत्रिणींनो, ते बुटके असतात ना ते, तर ते नंतर आता वाळल्यानंतर त्याच्यात भरून ठेवीन. हे असं भरून ठेवायचं मैत्रिणी, आपल्या घरात अन्नधान्य कमी पडत नाही. धने, हे तांदूळ, हे खडी साखर आणि हे ज्वारी, आणि एका ह्याच्यामध्ये गहू घ्यायचे मैत्रिणींनो. चला मी दळण आणलंय, मी जाऊन आणलं, आता बकेटात आणलं. इतकं हसू लागलं मला ते हे त्याच्याने माझा इतका हात दुखायला ना, काय करू. सकाळी मावशी येऊन गेली आमची, माझ्या काही लक्षात नाही. एवढं मोठं बकेट भरते डब्यात. डब्बा मैत्रिणींनो काल मला मी गेल्या बारीच घासला होता, काल घासा म्हणलं, बकेटात आणा म्हणलं दळण, पण वेळच भेटला नाही ते डब्बा घासायला. मी मैत्रिणी शिल्लकचं कधीच आणत नाही दळण, ते इथं आपटत आहे तिथं आपटत, त्याला मुंग्या लागत्यात, ते सांडान लवंडान मला ते आवडतच नाही. दळण संपलं की मी आणत असते. मसाला मैत्रिणी करायचा आहे मला, थोडाच करणार आहे कारण माझी आज तब्येतच बरोबर नाही आहे. मी आज व्हिडिओ बी टाकणार नव्हते, माझी कंबरच लई दुखायली आहे. आणि काल वजं बी आता वजं आणलं ते माझ्या खांदेच दुखायलेत माझे, माझा लई लोड झाला कामाचा. आमची मावशी लईच कुचर आहे, कामच करीत नाही. आता हे मला लई दिवस जाते पीठ, असा हात गळून यायलाय नुसता. खरं एका बाईची मजबुरी एक बाई समजू शकते, माणसांना त्याचं काहीच नाही.
बकेट आता मी बकेटातच आणणार आहे, कारण आणायला इतकं सोपं जातंय ना. समोर स्कूटीला जरी लावलं पुडी आणलं तरी पण जमतंय पुडी ठेवून. माझ्याकडं स्कूटी आहे मैत्रिणींनो, लेकरं वापरते. दोन स्कूटी आहेत आमच्याकडं, ह्यांची एक, ह्यांची एक आहे, पोरायची एक आहे. आई ग, हात गेला गे माय गळून, काय करू गे, लई दुखायले. वाट्याला घंटा लागत आहे पुसायला, वाटा दलिंदर कदरून गेलाय माझा जीव नुसता. कामाने लय काम झालंय मैत्रिणींनो, कंबरन खांदे मानन. लिस्ट लिहिली मैत्रिणी सामानाची, आज सामान येणार आहे. मी थोडं सांगितलंय, लय बी सामान आणलं ना मैत्रीण ते ना त्याच्याकडे लय त्याला सारखं बघावं लागतंय. पुन्हा ते सांडा लावून. मस्त पाऊस मैत्रिणी, पेरण्या लोकांचे धान्य वाळून गेली पेरलेलं. पाऊसच नाही ना, 8 दिवस झाले आमच्या इकडे तर पाऊसच नाही. थोडा तरी पडाय पाहिजे पाऊस. नुसते स्टार्टिंगलाच आला ह्याच्यामध्ये, जूनच्या आधीच आला. मे महिन्यातच काय पडलेला आहे ते पाऊस, पुन्हा नाही आमच्या इकडे पाऊस.
चहा पिऊन पिऊन मैत्रिणी माझ्या तोंडातले सालपटा निघायले नुसते, तरी पण चहाच पाहिजे मला, चहाच. चला मैत्रिणी, मग घेते पोळ्या करून. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या आपली आपली काळजी आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना.